नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
दुचाकीला लाथ मारून खाली पडले, सराफ व्यापाऱ्यांकडून सात लाखांचे दागिने लुटले. सेनगाव तालुक्यातील कापडसिंगी ते रिसोड मार्गावर धानोरा शिवारात सराफ व्यापाऱ्याच्या दुचाकीला लाथ मारून पाडल्यानंतर तीन चोरट्यांनी त्याच्याकडील सुमारे सात लाख रुपये किमतींचे सोने चांदीचे दागिने असलेली बॅग पळवल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाशिम जिल्ह्यातील लोणार येथील सराफा व्यापारी सुरेश कंदारकर यांचे कापडसिंगी इथं सोन्या चांदीचं दुकान आहे. शुक्रवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास भावाचा निरोप आल्यामुळं ते दुकान बंद करून दुचाकी वाहनावर कापडसिंगी येथून दुचाकी वाहनावर रिसोडकडे निघाले होते. दरम्यान कापडसिंगीपासून काही अंतरावर धानोरा शिवारात पाठीमागून दुचाकीवर येणाऱ्या तिघांनी त्यांना थांबवण्याची सूचना केली. मात्र अनोळखी व्यक्ती पाहून ते थांबले नाही. त्यामुळे दुचाकीवर आलेल्या चोरट्यांनी त्यांच्या दुचाकीला लाथ मारून खाली पाडलं. अचानक झालेल्या या प्रकारामुळे सुरेश घाबरून गेले. त्यांचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं ते रस्त्याच्या खाली जाऊन पडले. चोरट्यांपैकी एकानं त्यांना चाकूचा धाक दाखवला. त्यांच्याकडील सोन्या चांदीचे दागिने असलेले बॅग ताब्यात घेतले आणि तिघेही दुचाकीवर फरार झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक निलाभ रोहन, अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना, गुन्हे शाखेचे निरीक्षक मोहन भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे, दीपक मस्के, जमादार सुभाष चव्हाण, दीप जीवन मस्के, टी के वंजारे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणात पोलिसांनी तातडीनं तीन पथकं स्थापन करून चोरट्यांच्या शोधात रवाना केले. शोधासाठी व्यापक शोधमोहीम सुरू करण्यात आली. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक निर रविकिरण खंदारे करतात. अद्याप आरोपी अटक झालेले नाहीत. भरदिवसा घडलेल्या धाडसी लुटीमुळे व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.